नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण सांगोला बाजारातील म्हैस बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता म्हैस बाजार. तर आपण सांगोला बाजारात म्हशींच्या किमती आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आठवडे बाजार तुम्हाला घर बसल्या पाहण्यासाठी कृषी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आज आपण सांगोला बाजारातील म्हैस बाजारातील म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे बी कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला समजेल की बाबा आपला व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचतोय. चला तर सांगोला बाजारातील म्हैस बाजार कव्हर करूया. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
पलूस.
पलूच आहे का? किती वेताची म्हैस आहे?
दुसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालले?
दुसऱ्या येताजे, दुसऱ्या येताजे.
पहिल्या वेताला काय चालले?
12 लिटर.
12 लिटर चालले का? दाताला कसे?
साधा.
6 दात आहे. कुठल्या जातीची म्हैस आहे ती?
मुर्रा.
मोर आहे का? काय किंमत सांगताय?
तिचं 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. दे घ्यायची काय?
घ्यायची 1 लाख.
होय. मोबाईल नंबर सांगाय तुमचा मग.
90 22 38.
90 22
38 34 0.
38 34 01.
34 0.
ठीक आहे. ओ, कुठल्या गावचा आहे?
मी मिरजचा आहे.
मिरजचा आहे का? किती वेताची म्हशी?
हे दुसऱ्या येताचे.
हे दुसऱ्या वेताची आहे का? किती दिवस टायमिंग आहे याला?
एक 8-10 दिवस टायमिंग आहे.
8-10 दिवस गेले का? काय चालले पहिल्या वेताला ही?
पहिल्या त्याला एक 8-9 लिटर दिले.
8-9 लिटर का? कुठल्या जातीची म्हैस म्हणायची ही?
प्युअर पंढरपूर आहे.
प्युअर पंढरपुरी. किती दिवस टायमिंग आहे म्हणला?
8-10 दिवस.
होय. काय किंमत सांगता याची?
किंमत त्याला 90 सांगतो.
90,000 रुपये का? ही समोरची?
ते दुग्गलमध्ये येते जरा, पंढरपूर क्रॉस.
दुग्गलमध्ये येते का? ती किती वेताची?
ते तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या वेताची आहे का? तिची काय सांगितली किंमत?
त्याला 85.
85. तिला किती दिवस टायमिंग आहे?
त्याला 4 दिवस आहे.
हो. द्याई घ्यायची काय किंमत होईल फायनल?
घ्यायचे एक 60च्या वर होते.
होय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 34 89 89 64 71.
98 34 89 64 71. ठीक आहे. ही कुठल्या जातीची म्हैस आहे?
हे पंढरपुरीमध्ये जरा कमी क्रॉस आहे.
पंढरपूरमध्ये कमी कमी क्रॉसची आहे का जरा?
कमी क्रॉस.
वेल आहे का?
हो, एरिया.
कधी वेल आहे?
ते 8 दिवस झाला.
8 दिवस झाले का? खाली काय आहे?
खाली रेडी आहे.
रेड आहे का? किती निघाल तो तिथं?
दूध एक 7 लिटर निघतंय.
7. हिची काय किंमत सांगताय?
किंमत ते 60 60.
60,000 रुपये. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याला. किती वेताचे?
तिसरे येत आहे.
तिसऱ्या वेताचे. कुठल्या जातीचे?
गवळावर जात.
गवळर जाती आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
दुसऱ्या येताला 11 लिटर चालले.
11 लिटर. किती दिवस टायमिंग अजून?
8 दिवस आहे, 8.
8 दिवस गेले का? काय किंमत सांगताय?
त्याचे 1.40.
1.40. दे घ्यायची काय होईल का?
असल्यावर काय तर होईल.
होय. मोबाईल नंबर सांगाय मग.
ठीक आहे. मोबाईल नंबर नाही का? शेतकरी आहे का? ठीक आहे, ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पंढरपूर.
पंढरपूरचा आहे का?
हो.
कुठल्या जातीची म्हैस आहे?
पंढरपूर.
पंढरपुरी का?
हो.
किती दिवस टाइम आहे का?
येलेली आहे.
वेली आहे का?
होय.
अर्धा दिवस झाली वेली आहे का?
हो.
दाताला कशी आहे?
6 दात आहे.
6 दात आहे का? काय किंमत सांगताय?
ते 95,000 रुपये.
95,000 रुपये का? दे घ्यायची काय?
काय तर होईल की समोर.
हो. खाली काय आहे?
रेडी आहे.
रेडी आहे का? ती समोरची तुमच्याकडे आहे पलीकडे?
ते जोडीदाराचे.
जोडीदाराची आहे का? ठीक आहे. आजचा बाजार कसा आहे?
बरं आहे, चांगला आहे बाजार.
होय. घेणाऱ्यासाठी चांगला आहे का देणाऱ्यासाठी चांगला आहे?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे.
होय, ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचं आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याचं आहे. किती वेळ त्याची म्हैस?
म्हैस तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा वेले का? पुढं वळाय जरा. तिसऱ्यांदा वेले का? किती झालं येऊन?
2 महिने झाले.
2 महिने झालं. किती चालू आहे दूध?
आता हिला सध्या 7 लिटर आहे दोन टायमाला.
7 लिटर दोन टायमाचं. काय किंमत सांगताय?
55.
55,000 रुपये. दे घ्यायची काय होल्या?
बोला की.
दे घ्यायची काय फायनल काय सांगताय?
फायनल हिला 50.
50ला द्यायची. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
75 58.
75 58 51 35 38.
51. 35 38.
ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? किती वेळ त्याचे? पहिल्या रोग आहे. किती दिवस टायमिंग आहे?
10-12 दिवस.
10-12 दिवस गेल का? काय किंमत सांगताय? दाताला कसे?
चौशे.
चौशे का? पुढं आहे जरा. किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
10-12 दिवस पाहिजे की.
10-12 दिवस गेलं का? कुठल्या जातीची ती?
मुरा.
मोरामध्ये मोडते का? मोबाईल नंबर पाठा आहे तुझा.
99 22.
99 22.
53 33 10.
53 33 10. ठीक आहे.